जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा आता आज 24 जून रोजी हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे आणि 2025 म्हणजे या वर्षासाठी आणि रब्बी हंगाम 26साठी ही योजना राबवण्यात येत आहे मित्रांनो. आणि याची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. यापूर्वी मित्रांनो बऱ्याच म्हणजे शेतकरी बांधवांना वैयक्तिक दावे करता येत होते, म्हणजे वैयक्तिक क्लेम करता येत होते, परंतु आता GRमध्ये तशी तर माहिती उपलब्ध झालेली नाही आहे. तर सविस्तर अशी माहिती हा 499 पानाचा GR आहे, तर पूर्णपणे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा GR तुम्ही www.maharashtra.gov.in यावरून संकेतस्थळावरून सुद्धा डाउनलोड करू शकता. आणि सविस्तर अशी माहिती आपल्या जिल्ह्यासाठी कोणती पीक कंपनी आहे, तसंच आपल्या जिल्ह्यासाठी कोणत्या पिकासाठी किती अधिसूचित रक्कम आहे, संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. प्रधानमंत्री पीक विमा खरीप हंगाम 2016पासून राज्यात राबविण्यात येत आहे आणि सदरची योजना खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 22-23 करिता कप अँड का कॅप मॉडेल अंतर्गत म्हणजे 80/110 नुसार राबवण्यात आली आहे. खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2024-25 नुसार 3 व 4 संदर्भ क्रमांकानुसार एक प्रति अर्ज भरून 1 रुपये अर्ज भरून राबवण्यात येत होती मित्रांनो. तर आता यावर्षी तसं नाही, पूर्ण पिकांची रक्कम ही शेतकरी बांधवांना भरायची आहे. तर योजनेचे वैशिष्ट्ये काय आहेत, यामध्ये योजनेचे प्रमुख अटी आणि शर्ती काय, यामध्ये पिकं कोणती आहेत, ही जी खरीप हंगामासाठी जी योजना मित्रांनो, यामध्ये भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका, तसंच गळीत धान्य जी पिके आहेत यामध्ये भुईमूग, कारळे, तीळ, सोयाबीनसाठी आणि नगदी पिके म्हणून कापूस आणि खरीप कांदा यासाठी ही योजना आहे. तसंच रब्बी हंगामासाठी गहू, बागायती, रब्बी ज्वारी, बागायत, वजीर आहेत, हरभरा, तसंच उन्हाळी भुईमुग आणि रब्बी कांदा यासाठी ही. तसंच मित्रांनो खरीप हंगामासाठी जी विमा संरक्षित रक्कम आहे शेतकरी बांधवांना 2% किंवा वास्तवदर्शी दर यापैकी जे काही कमी असेल ते, तसंच रब्बी हंगामासाठी 1.5% आहे, नगदी पिकासाठी म्हणजे कापूस आणि कांद्यासाठी 5%, तसंच रब्बी हंगामातील जे पिके आहेत यासाठी सुद्धा 5% आहे मित्रांनो. तसंच यापूर्वी विमा हप्ता खरीप हंगामासाठी 2 आणि रब्बी हंगामासाठी 1.5%, तसेच खरीप कालावधीसाठी नगदी पिकांसाठी 5% असा मर्यादित ठेवण्यात आला होता. की योजनेच्या शासनाचा दिनांक 6 नोव्हेंबर 2024 रोजीचा मार्गदर्शक सूचनानुसार विमा हप्ता दरातील शेतकरी हिस्सा वजा उर्वरित रक्कम ही राज्य व केंद्र शासनातर्फे भरली होती.
तर यामध्ये मित्रांनो पीक कापणी प्रयोगाच्या आधारे 24 जिल्हे तालुके जे आहेत ते 16 आहेत. महसूल मंडळ जे गट आहेत, अधिसूचित क्षेत्र आणि पीक कापणी प्रयोगाची जी संख्या आहे तर या ठिकाणी मित्रांनो तसंच गाव आणि ग्रामपंचायत आहे. उंबरठा उत्पादन आवश्यक असलेले पीक कापणी प्रयोगाअंतर्गत आहे मित्रांनो. तर विमा संरक्षणाच्या ज्या बाबी आहेत यामध्ये योजनेअंतर्गत खरीप व रब्बी हंगामाकरिता पीक पेरणीपासून काढणीपर्यंत कालावधी विविध नैसर्गिक आपत्ती किंवा पीक उत्पादनावर विपरीत परिणाम करणाऱ्या इतर बाबीमुळे हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोग आधारित तांत्रिक उत्पादन आधारित सदर महसूल मंडळाविधी पिकाच्या उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून नुकसान भरपाई दे राहील. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी नियुक्त करण्यात आलेली आहे तर याची आता आपण माहिती घेऊया. यामध्ये अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी ही नियुक्त करण्यात आली आहे. तसेच धाराशिव, लातूर आणि बीड जिल्ह्यासाठी ICICI Lombard general insurance company नियुक्त करण्यात आली आहे मित्रांनो. तर जी 1 जुलैपासून ही योजना सुरू होणार आहे आणि 31 जुलै 2025पर्यंत खरीपासाठी आहे. तसेच रबीमध्ये वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळे आहे. 30 नोव्हेंबर तसंच 15 डिसेंबर म्हणजे वेगवेगळ्या पिकासाठी ही योजना रब्बीमध्ये आहे आणि आता 1 जुलैपासून ही योजना सुरू होणार आहे. यामध्ये जे बोगस लाभार्थी पीक विमा काढतील याच्यावर पीक विमा प्रकरणात फौजदारी कारवाई करण्यात येणार. तसंच यासाठी ई पीक पाहणीची सुद्धा अट कायमस्वरूपी आहे आणि नुकसान भरपाईची ठरवण्याची पद्धत आहे मित्रांनो. तर हंगामाच्या अखेरीस सरासरी उत्पन्नाच्या आधारे नुकसान भरपाई निश्चित करणे बंद म्हणजे यावरून निश्चित नुकसान भरपाई ठरणार आहे. तर यापूर्वी मित्रांनो बऱ्या आपण शेतकरी बांधवांनी वैयक्तिक दावे दाखल करता येत होते, परंतु आता तसं नाही आहे. फक्त उत्पन्न आधारित जे पीक कापणी आधारित जे हे ते आधारित तुम्हाला विमा भरपाई मिळणार आहे. यामध्ये संपूर्ण अशी माहिती आजच्या या GRमध्ये आहे. 499 पानांचा हा GR आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पूर्ण अशी माहिती आहे, संपूर्ण अशी माहिती आपण बघू शकता. शासनाच्या जबाबदाऱ्या, शेतकरी बांधवांच्या जबाबदाऱ्या, विमा कंपनीच्या जबाबदाऱ्या याची सविस्तर अशी माहिती आजच्या या महा अपडेटमध्ये आहे. हा पूर्णपणे 499 पानांचा आणि कोणत्या जिल्ह्यासाठी कोणते पीक येतं यासाठी शेतकऱ्यांची शेतकरी पावती आहे. तसंच कर्जदार शेतकऱ्यांनी सहभागी न होण्याबाबतचं घोषणापत्र आहे.
कोणत्या जिल्ह्यासाठी किती पीक विमा रक्कम आहे, काय संपूर्ण अशी माहिती या आजच्या या व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्या या शासन निर्णयामध्ये आहे. आणि शासन निर्णय www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून तसंच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिली आहे, यावरून सुद्धा डाउनलोड करू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेट, तोपर्यंत धन्यवाद.